नमस्कार जयंजय जय जयसे न्यूज एन एम पी मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत मंडळी आज आपण संगमनेर शहरातील संगमनेर नगरपालिका निवडणूक सार्वत्रिक दोन हजार पंचवीसची शेवटची माहिती घेत असताना आपण या ठिकाणी जर बघितलं तर आता निवडणूक अधिकारी देखील बाहेर आलेले आहेत आणि संगमनेर शहराच्या संगमनेर नगरपालिकेवरती पुन्हा काँग्रेस म्हणजेच संगमनेर सेवा समिती या संगमनेर सेवा समितीचा पुन्हा झेंडा रावला गेलेला आहे वर्चस्व पुन्हा संगमनेर सेवा समितीचं या ठिकाणी निर्माण झालेले आहे संगमनेर सेवा समितीचे एकूण सत्तावीस उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणामध्ये निवडून आलेले आहेत आणि नगराध्यक्ष देखील आता काहीच वेळात नगराध्यक्ष बाहेर येतील आपण बघू शकता न्यूज एन एम पीच्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून की या ठिकाणी निवडणूक अधिकारी बाहेर आलेले आहेत आणि काहीच वेळात या ठिकाणी नगराध्यक्ष उमेदवार ते देखील बाहेर येतील या ठिकाणी जर आपण बघितलं तर संगमनेर सेवा समितीचे एकूण सत्तावीस उमेदवार हे निवडून आलेले आहेत भरघोस मताने आणि त्याचबरोबर दोन अपक्ष उमेदवार देखील या ठिकाणी अपक्ष उमेदवारांनी देखील बाजी मारलेली आहे दोन अपक्ष उमेदवार या ठिकाणी निवडून आलेले आहेत तर त्याचबरोबर महायुतीचा एकमेव एक महिला उमेदवार या निवडून आलेल्या आहेत या ठिकाणी एकूण तीस उमेदवार आणि नगराध्यक्षपदाचा आजचा हा निवडणूक कार्यक्रम पूर्णपणे पाड पा पार पार पडताना दिसत आहे या ठिकाणी आपण बघितलं तर पोलीस प्रशासनाने देखील अत्यंत चांगला मोठा फौज पाटा या ठिकाणी सुरक्षेसाठी तैनात केलेला असताना आपण बघू शकता आता गेटच्या बाहेर जर आपण बघितलं तर आ, महिला नगराध्यक्षा मैथिली तांबे यांची प्रतीक्षा करताना बऱ्याचशा महिला या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे गेटवरती काही वेळात या ठिकाणी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ मैथिली तांबे या बाहेर येतील आणि त्यासाठी त्यांची प्रतीक्षा करताना उमेदवार असतील त्यांचे कार्यकर्ते पदाधिकारी त्यांचे चाहता वर्ग या ठिकाणी उभे आहे बघू आपण किती वेळ जातो या सर्व गोष्टीला आणि एकंदरीत जर आपण बघितलं तर पुन्हा संगमनेर नगरपालिकेवरती संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून माजी महसूल मंत्री मंत्री बाळासाहेब थोरात माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे पदवीधर आमदार डॉक्टर सत्यजित तांबे यांनी पुन्हा वर्चस्व हे आपलं निर्माण केलेलं आहे एकूणच त्यांचे सत्तावीस उमेदवार या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि म नगराध्यक्षपदाला देखील मैथिली तांबे यांनी भरघोस महतानी यांचा विजय होताना या ठिकाणी दिसून येत आहे आपण बघू शकता बाहेर जल्लोष सुरू आहे नगराध्यक्षांची प्रतीक्षा करताना या ठिकाणी आपण जर बघितलं तर तमाम जनता ही या गेटच्या बाहेर आहे काही वेळातच या ठिकाणी मैथिली तांबे यांचं आगमन होतं आतून पेड़ा। पेड़ा। सेवा समितीचे कार्यकर्ते देखील आहेत अफसरबाई काय आज एकूण सत्तावीस उमेदवार तुमचे निवडून आलेले आहेत आणि नगराध्यक्ष आहे काय एकंदरीत माहिती देणार आहे आज संगमेर संपूर्ण शहरामध्ये संगमेर सेवा समिती सन्मान्य लोकनेते बाळासाहेब थोरात साहेब यांच्या नेतृत्वाखाली तसेच पदवीधर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्मान्य सत्यजेद तांबा यांच्या नेतृत्वाखाली संगमेर शहरामध्ये सेवा समितीचे सत्तावीस नगरसेवक व मैथालीताई तांबे यांनी एकोणतीस हजार मतदान घेऊन विक्रमी मतदा विजय मिळवला आहे लोकांमध्ये विकास शहराची शांतता व्यापार उद्योग भरभराटीस यावं आणि संगणमेर शहर पुन्हा एकदा एक, एक नंबरचं शहर म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी ओळख होती ती ओळख पुन्हा एकदा प्रस्थापित करण्यासाठी सन्मान्य आमदार सत्यजित तांबळे यांनी केलेला प्रयत्न खरंच योग्य आहे आणि लोकांनी दिलेला उत्स्फूर्त प्रतिसाद हा येणाऱ्या काळामध्ये सुद्धा असाच थोरात आणि तांबे कुटुंबियांच्या मागे भक्कमपणे उभा राहणार आहे काय वाटतं आज आणि याचं सर्व श्रेय माझे मोठे बंधू आमचे कुटुंब प्रमुख माननीय बाळासाहेब थोरात साहेब आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे आमदार सत्यजी तांबे यांचं नवीन विजन डॉक्टर हर्षल तांबे यांचं नि बारीकसं लक्ष आणि या सर्वांमधनं हे यश निश्चितपणे मिळालेलं आहे अनेक तरुण मुलं हे सत्यजित तांबे यांना जॉईन झाले आणि सर्व तरुणांनी ही संपूर्ण निवडणूक हातामध्ये घेतली आपण उमेदवार योग्य प्रकारचे उमेदवार निवडले गेले आणि एक चांगलं नियोजन आणि एक व्हिजन आणि आत्तापर्यंत केलेलं काम माझे वडील सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात यांनी सत्तर वर्ष प्रदीर्घ असं काम यामध्ये केलेलं आहे त्याचप्रमाणे माझे बंधू बाळासाहेब थोरात यांनी चाळीस वर्ष प्रदीर्घ असं सेवा या संगमनेर तालुक्याला संगमनेर शहराला दिलेली आहे आणि नगराध्यक्ष म्हणून डॉक्टर सुधीर तांबे आणि मी स्वतः सुद्धा पंधरा वर्ष या ठिकाणी आहे तर यातनं एक चांगलं योग्य असं यश आम्हाला निश्चितपणे मिळालेलं आहे असं म्हणायला हरकत नाही सुनेच्या सासूच्या पावलावर पाऊल देऊन सून चालणार आता निश्चितपणे निश्चितपणे प्रत्येक आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सासूच्या पावलावर पाऊल ठेवूनच सून चालत असते सासूनी जी शिकवण दिलेली असते तशीच सून वागत असते आणि तशी, तशी डॉक्टर मैथिली तांबे ह्या उपजतात अतिशय हुशार आहे डॉक्टर आहेत आणि त्यांनासुद्धा समाजामधलं चांगलं नीट नेटकं हे सगळं काही माहिती आहे आणि त्या तशा त्यांचा आजोळ थोडंसं ग्रामीण भागातलं असल्यामुळं तळागाळातनं आलेली मातीशी जिचं नाळ आहे मातृभूमी आणि मायभूमीवर जिचं प्रेम आहे अशी नगराध्यक्ष डॉक्टर मैथिली तांबे ह्या झालेल्या आहेत मी डॉक्टर मैथिली तांबे नगराध्यक्ष संगमने नगर परिषद आणि त्यांच्याबरोबर सर्व निवडून आलेले सर्व नगरसेवक बंधू भगिनी यांचे मनापासून अभिनंदन करते नमस्कार आज संगमनेर नगर परिषदेच्या इलेक्शनचा निकाल लागलेला आहे अतिशय भरघोस मतांनी संगमनेरच्या जनतेने संगमनेर सेवा समितीला निवडून दिलेला आहे खरं तर हा विजय जो आहे हा संगमनेरकरांचा आहे हा संगमनेर करांनी दाखवलेल्या विश्वासाचा आहे आणि त्यांनी जे मतदान इथं दिलं आहे त्याच्याबद्दल तर मी त्यांचे खूप खूप मनापासून आभार मानणार आहे संगमनेर सेवा समिती की तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने काम करताना दिसणार आहेत आणि सर्व उमेदवार खरं तर त्यांचे सर्वांचे मी खूप खूप अभिनंदन करणार आहे प्रत्येक कार्यकर्त्याचं मी खरं खूप खूप अभिनंदन इथे करते सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मतदान घडून आणण्यापासून सगळ्या जबाबदाऱ्या सर्व प्रचार ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने पार पाडल्या मी सर्वांचं आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करते खूप साऱ्या शुभेच्छा देते भाव धन्यवाद